सरकारचं शिष्टमंडळ LakshmanHake व नवनाथ हाके या उपोषणकर्त्यांच्या भेटीला आज सकाळी आलं होतं. यावेळी चर्चा झालेली आहे. उपोषणकर्त्यांनी त्यांची बाजू मांडली. जे काही शिष्टमंडळ होतं त्या शिष्टमंडळाने ते ऐकून घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं बोलणं गिरीश महाजन यांनी उपोषणकर्त्यांशी करून दिलं. त्यावर आज सायंकाळी पाच वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुंबई येथे एक शिष्टमंडळाचे ओबीसी शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा होणार आहे. या पलीकडं आजच्या शिष्टमंडळा आणि उपोषणकर्त्यांच्या भेटीमध्ये काहीही निघालेलं नाही. थोडक्यात सांगायचं तर आज आज कसलाही तोडगा निघालेला नाही. आज फक्त पुढच्या भेटीचं आणि बैठकीचं आश्वासन मिळालं. या पलीकडं ओबीसींच्या हाती काहीही लागलेलं नाही. कसलंही ठोस ओबीसींना आश्वासन दिलेलं नाही. जे काही सह्याद्री अतिथीगृहावर भेटायला जाणार आहेत किंवा शिष्टमंडळ जे काही ओबीसी जाणार आहे यामध्ये छगन भुजबळ नेतृत्व करणार आहेत. विजय वडेट्टीवार असतील, प्रकाश शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील, PankajaMunde असतील, DhananjayMunde असतील, हे सर्व लोक राहणार आहेत. पण कुठंतरी ओबीसी समाजाच्या मनामध्ये एक वेगळा विचार होता की जे शिष्टमंडळ भेटायला जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये राजकीयेतर म्हणजे राजकीय नसलेले लोक तिथं जायला पाहिजे होते. काही लोक जाणार आहेत पण ते पूर्ण तसेच लोक पाहिजे होते, सदस्य शिष्टमंडळातले तेच सगळे तेच पाहिजे होते असं म्हटलं जात आहे. पण या शिष्टमंडळामध्ये राजकीय लोक आहेत, त्यामुळं कुठंतरी ही राजकीय ॲडजस्टमेंट होती की काय अशी भीती सध्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये आहे. त्यामुळं पुन्हा या भावनेचा, ओबीसी समाजाच्या भावनेचा कुठंतरी आंदोलनकर्त्यांनी सुद्धा विचार करायला हवा असंही म्हटलं जात आहे की ओबीसीमधले ज्यांचा राजकीय बॅकग्राऊंड नाही असे लोक खऱ्या अर्थानं शिष्टमंडळामध्ये यायला हवेत, तरच ओबीसी समाजाचं हित खऱ्या अर्थानं शंभर टक्के जोपासलं जाईल असं म्हटलं जात आहे. आत्तापर्यंतचा अनुभव जर बघितला तर सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये सुद्धा असाच प्रकार केलेला होता. शिष्टमंडळ यायची, भेटायची, आश्वासनं दिली जायची आणि पुन्हा भिजत घोंगडे तसेच. एकंदरीत ओबीसीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच होते की काय अशी भावना सध्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये आहे. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुख्यमंत्री किंवा इतर सर्व मोठ्या लोकांनी किंवा मोठ्या नेत्यांनी भेटी दिल्या, पवार साहेबांनी भेट दिली, पण ओबीसीच्या आंदोलनाला मुख्यमंत्री किंवा देवेंद्र फडणवीस भेटायला आलेले नाही.
इथं काही प्रमाणात का होईना दुजाभाव होताना दिसत आहे. एकंदरीतच हीच भूमिका आज शिष्टमंडळ आली ते आला ज्यावेळी शिष्टमंडळ आलं त्यावेळी ओबीसी समाजाची होती. ओबीसी समाज त्यावेळी ओरडून सांगत होता की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे, तशी भूमिका ओबीसी समाजाची होती. मात्र शिष्टमंडळांनी जे काही उपोषणकर्ते आहेत त्या उपोषणकर्त्यांना त्यांच्या बोलण्यामध्ये घेतलं आणि त्यांना आज पाच वाजून पाच वाजता जी मुंबईला बैठक होणार आहे या बैठकीसाठी त्यांना राजी केलं, त्यांना सहमत, त्यांची तयारी किंवा त्यांना सहमती दर्शवली. एकंदरीतच आजची बैठक, आजची चर्चा ही निष्फळ ठरलेली आहे. ओबीसीच्या हातामध्ये या बैठकीतून काही लागलेलं नाही, त्यामुळं मुंबईच्या बैठकीमध्ये वेगळं काही लागल अशी अपेक्षा ओबीसी समाजातील मात्र नाही. कारण प्रत्येक वेळी हे सरकार घुमजाव करतं, आश्वासन देतं आणि आश्वासन पाळत नाही असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे एकंदरीतच आता यावेळी सुद्धा ओबीसींची निराशा होती की काय अशी सध्या भीती ओबीसी समाजांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आजची बैठक निष्फळ ठरली. बैठकीमध्ये गिरीश महाजन, अतुल सावे, त्यानंतर उदय सामंत सोबत त्यांच्या गोपीचंद पडळकर होते. पण हे सर्व लोक या ठिकाणी आले, पण मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे होतं ही खास करून आंदोलनकर्त्यांची म्हणजेच ओबीसी समाजाची मागणी होती. त्यामुळे आक्रमक झालेले यावेळी ओबीसी कार्यकर्ते पाहायला मिळाले. घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात दिली जात होती. कार्यकर्त्यांचं म्हणणं जे काय होतं ते पूर्णपणे ऐकलं नाही किंवा त्यांचा आवाज तिथपर्यंत गेला नाही असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. कारण ओबीसी समाज व्यासपीठाच्या खाली जे काही मोठ्या प्रमाणात जनसमुदाय तिथं उपस्थित होता, हा जनसमुदाय वारंवार सांगत होता की मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी यायला हवं. त्यांची मागणी एकदम रास्त आहे, कारण मुख्यमंत्री दुसरीकडे जातात पण ओबीसी व्यासपीठावर ते काय येत नाहीत, देवेंद्र फडणवीस काय येत नाहीत, असं एकंदरीत सूर होता ओबीसी समाजाचा. त्यामुळे आजची बैठक पूर्णतः निष्फळ ठरलेली आहे. या बैठकीमध्ये काहीतरी ठोस मांडलं जाईल, सरकारकडून ठोस मांडलं जाईल असं म्हटलं जात होतं, पण हे शिष्टमंडळ फक्त सरकारचा बैठकीचा निरोप घ्यायला आलं होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण या पलीकडं शिष्टमंडळानं काहीही वेगळं केलेलं नाही, फक्त चर्चा केली आणि फोन लावून दिले, यापेक्षा वेगळं काही केलेलं नाही. त्यामुळे ओबीसी समाजाच्या मनामध्ये कुठेतरी या गोष्टीची खंत आहे की आमच्या व्यासपीठावर या बाबतीमध्ये तोडगा निघायला पाहिजे होता, पण ओबीसी समाजाला मुंबईला बोलून घेतलं हे कुठेतरी चुकीचं आहे, हे ओबीसीच्या मनात खटकलेलं आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये ओबीसी काय भावना व्यक्त करतात हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.